नमस्कार. आज मी तुमच्याशी बोलणार आहे ठकी आणि मर्यादित पुरुषोत्तम ह्या कविता महाजन लिखित पुस्तकावर चार शब्द. प्रकाशक आहेत राजहंस प्रकाशन. कविता महाजन यांच्या लेखणीची ओळख म्हणजे त्यांच्या शब्दातील धग, सामाजिक वास्तवावरची त्यांची अचूक बोट ठेवणारी दृष्टी आणि स्त्रीमनाचा कोवळा, कटू आणि कोलाज. ठकी आणि मर्यादित पुरुषोत्तम ही त्यांची अशीच एक ठसठशीत, चकाकणारी आणि मनाला चटका लावणारी कादंबरी आहे. या कादंबरीत ठकी म्हणजे फक्त एखादी व्यक्तिरेखा नाही, ती एक प्रतीक आहे. शतकानुशतके स्त्रीला लावून दिलेल्या हजारो नावांच्या, तिच्या इच्छांवर घातलेल्या मर्यादांचं आणि तिच्या जगण्यावर सतत चालणाऱ्या चौकशांचं. तर मर्यादित पुरुषोत्तम हा समाजातील तो पुरुष आहे ज्याला स्वतःला बदलण्याची गरज नसते, कारण बदलाची, मर्यादेची सगळी जबाबदारी स्त्रीवर टाकून झालेली असते. कविता महाजन या दोन्ही टोकांना भिडतात आणि वाचकाला खूप कठीण प्रश्न विचारतात. स्त्रीच का ठकवते? पुरुष का मर्यादेचा मालक? आणि नात्यामध्ये खरंच कोण कुणाला फसवतं? भाषा साधी नाही, पण धारदार आहे. काही परिच्छेद तर अंगावर येतात, जणू आपल्याच आयुष्याची गोष्ट कुणीतरी उघड करून दाखवत आहे. स्त्री पुरुष नात्यांमधील शक्ती समीकरणं, सामाजिक चौकट, लैंगिकता, अधिकार, अपराधभाव हे सगळं इतक्या प्रखरतेने लिहिलं आहे की पुस्तक संपल्यावर बराच वेळ मन अशांत होतं. कादंबरीचं सौंदर्य म्हणजे तिची प्रामाणिकता. कुठेही दिखावा नाही, उपदेश नाही, फक्त निखळ सत्य. आणि म्हणून हे पुस्तक वाचताना आपण स्वतःचे अनेक प्रश्न उलगडून घेतो. हे पुस्तक का वाचावं? स्त्री पुरुष नात्यांमधील मनाची दरी समजून घ्यायला, सामाजिक चौकटींचं सूक्ष्म विश्लेषण अनुभवायला, कविता महाजन यांच्या कठोर पण हृदयस्पर्शी लेखनशैलीचं सामर्थ्य जाणवायला. एकूणच ठकी आणि मर्यादित पुरुषोत्तम हे पुस्तक काही हलकं फुलकं नाही. हे तुम्हाला हलवतं, आतून प्रश्न विचारतं आणि विचारांच्या मुळापर्यंत नेऊन ठेवतं. अशा कादंबऱ्या आयुष्यभर लक्षात राहतात. नक्की वाचा ठकी आणि मर्यादित पुरुषोत्तम. लेखिका आहेत कविता महाजन. धन्यवाद.